जगदंब जगदंब जगदंब. निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, गुणवंत, कीर्तिवंत, जन जाणतार राजा, बोला शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.
नमस्कार, मी कुमारी शिवकन्या प्रणिती अमोल सहाने, इयत्ता नववी ब मधील विद्यार्थिनी. आज मी ज्या मातीत उभी आहे ती हीच माती, ती हीच माती ज्या मातीत स्वराज्याच्या ठिणगीचा जन्म झाला. इथं शहाजी बाळगले आणि इथं जिजाऊ रमल्या आणि मग हीच ठिणगी पुढे जाऊन सह्याद्रीवरती गेली आणि एका छाव्याच्या रूपात प्रकटली आणि मग हाच दिवा सह्याद्रीचा छावाच झाला. आज त्या माझ्या शूर राजाच्या जयंतीनिमित्त आदरणीय विचार मंचावरती उभे आहे. हा महाराष्ट्र म्हणजे काय आहे हो? कसा आहे हा महाराष्ट्र? मावळ्यांच्या मावळ मनाचा महाराष्ट्र, भक्तीच्या ऐलतीराचा, शक्तीच्या पैलतीराचा हा महाराष्ट्र, शंभू राजांच्या बलिदानाचा हा महाराष्ट्र, घोड्यांच्या टापांचा हा महाराष्ट्र, मातीत घुमणाऱ्या तेजोमय रक्ताचा कुमकुम महाराष्ट्र, दगदगता इतिहास उरात घेऊन पेटणारा हा महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र माझा म्हणत गरजणारा हा महाराष्ट्र, माझ्या शिवशंभूंचा हा महाराष्ट्र, माझ्या शिवशंभूंचा हा महाराष्ट्र. ज्यांच्या कुशीतनं स्वराज्याचं देखणं असं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. परमुलखात राहून देखील स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे शहाजीराजे भोसले. आणि जो राजा आज आपल्यात नसतानाही त्या राजाचा इतिहास ऐकल्यानंतर डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही ना, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्यानं निर्माण केलेल्या स्वराज्याचं ज्यांनी रक्षणच नाही केलं तर ते स्वराज्य ज्यांनी दहा पटीनं वाढवलं ना, ते छत्रपती संभाजी महाराज. असं म्हणतात, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आणि आजच्याच दिवशी शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला, तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, एक आळवी त्या सह्याद्रीच्या कडे कपारात दुमदुमली, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारे या आधी येथे जन्मले नव्हते, म्हणून तर झुकावे लागले त्या हिमालया, कारण पुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेत, जाती बंद हृदयात आजही धडकत्यात आमच्या अवसायात. अरे जिथे पडती पावले आमची त्याच इतिहासाच्या वाटा, मोडणार तर नाही पण वाकणार देखील नाही मराठा, वाकणार देखील नाही मराठा. आता मी कोणत्याही जाती धर्मावरती टीका नाही करत बरं. मग मराठा म्हणजे कोण? तुम्ही आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात धर्म संबोधतो, बरोबर ना?
पण मराठा म्हणजे कोण? तर जो मरेपर्यंत झुंजत राहतो तो खरा मराठा, तो खरा मराठा. आणि एकलव्य त्या गुलामगिरीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली आणि तिच्याच उदरी शिवराय नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन रयतेचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. हे चंद्र सूर्य तारे असेपर्यंत नाव तुमचं मिटणार नाही, नाव तुमचं मिटणार नाही. पण आज मात्र एक जिजाऊंची लेक आपल्याला सुरक्षित दिसत नाही. आज छत्रपती घडवणाऱ्या जिजा जिजाऊ जन्माला येत नाही हो. काय परिस्थिती झाली या महाराष्ट्राची? मग ती आठ महिन्यांची मुलगी असो की ऐंशी वर्षांची स्त्री, ती एक मुलगी आहे, ती एक स्त्री आहे ना, बस. या मानसिकतेतून आजच्या समाजाची सुटकाच झाली नाही. माझ्या राजाच्या राज्यात तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी लाडकी बहीण योजना नव्हती बरं का, पण सुरक्षित बहीण योजना मात्र नक्की होती. आणि याची शत्रूलाही तितकीच खात्री होती, शत्रूलाही तितकीच खात्री होती. आता शाहिस्तेखान सगळ्यांना माहिती, शाहिस्तेखानाची पोटं छाटली हेही सगळ्यांना माहिती, पण या पलीकडचा इतिहास किती जणांना माहिती आहे? ज्यावेळेस शाहिस्तेखानाची पोटं छाटली त्यावेळेस शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. त्यावेळेस त्याची बहीण त्याच्याकडे आली आणि म्हणाली, हुजूर हुजूर गजब हो गया, नरदम सिवा मेरी बेटी को उठा कर ले गया. त्यावेळेस शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला म्हणतोय, चुप कर पगली चुप कर, ये सिवा किसी की गर्दन मार सकता है, ये सिवा किसी की उंगलियां काट सकता है, पर ये सिवा किसी माँ और बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता, हाथ नहीं डाल सकता. स्त्री ही स्वराज्याच्या देवाऱ्यातील देवता आहे आणि माझ्या राजाची नीतिमत्ता होती. दुश्मनाचाही तिच्यावर तितकाच विश्वास होता. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानींचा वारेस, भवानींचा वारेस. भगव्याची रक्षिणी तू, भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेघा आहे, दुबळी समजूच नको स्वतःला. तू जिजाऊंची लेक आहेस, तू जिजाऊंची लेक आहेस. कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य, कसे घडले असेल ते स्वराज्य. अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. आणि राजांच्या मावळ्यांची राजांवर असणारी श्रद्धा आणि विश्वास तितकाच होता बरं का. एकदा असंच शिवाजी राजे असताना तानाजी मालुसरे त्यांना भेटायला आले आणि म्हणाले, राजा राजा रायबाचं लगीन काढलंय बरं का, राजा तुम्हाला यायला लागतंय बरं का. राजा जोपर्यंत तुम्ही माझ्या रायबाच्या डोक्यावरती अक्षता टाकत नाही तोपर्यंत मी माझ्या रायबाचं लगीन करीत नसतोय बरं का. राजा म्हणाले, ताना रायबाचं लगीन काढलंच वय वय राजा तुम्हाला यायला लागतं बरं का. अरे ताना कोंडाना घ्यायचं म्हणतोय रे. सरदिशी मागे सरले, हातातल्या पत्रिका फेकल्या, राजा मी जाणार. अरे पण ताना तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही राजा, आधी लगीन गोंडाण्याचं, मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. आणि गेला, घोड्यावरती बसला, हातातल्या पत्रिका फेकल्या आणि गेला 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 गेला. तानाजी असा गेला की रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही हो. गड आला पण सिंह गेला. अनेकांनी बलिदान दिलं या महाराष्ट्राच्या मातीसाठी. पण आज मात्र अनेक लोक सांगतात प्रेमाचं प्रतीक म्हणजे ताजमहाल आग्र्याचं. पण नाही हो, प्रेमाचं प्रतीक कशाला म्हटलं जातं तर दाखवा त्या सह्याद्रीमध्ये उभारलेले गडकोट आणि त्या गडकोटांवरती सांडलेलं आमच्या मावळ्यांचं रक्त.
क्या बात है.
हे आहे खरं मराठ्यांच्या प्रेमाचं प्रतीक.
वा वा.
तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली अजूनही माझ्या राजाची जशी तशी तशी आहे कीर्ती. तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली अजूनही राजाची जशीच्या तशी आहे कीर्ती. अरे अठरा पगड जात समान माझ्या राजाची करती आरती. अरे राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती या स्फूर्ती. आणि असा राजा या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला. पावन झाली या महाराष्ट्राची धरती, पावन झाली या महाराष्ट्राची धरती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता.
जय.
रुद्राचा अवतार.